मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आता साखरेचा डबा Sayali कडे देतो. त्यावेळी Sayali म्हणते, तुम्ही आणि शुगर? मग आता Arjun म्हणतो, नाही, तुम्ही पण कॉफी घेणार आहात ना तुमच्यासाठीही. मग आता Sayali म्हणते, मला नकोय, मी सुद्धा आज तुमच्यासारखीच कॉफी घेणार आहे, ब्लॅक कॉफी विदाऊट शुगर. तेव्हा Arjun फॅन्टॅस्टिक असं म्हणतो आणि तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे Priya अजूनही ऑफिसमध्ये असते. त्याचवेळी तिला आता सारखा कोणाचा तरी फोन येत असतो. तिला वाटतं की साक्षीचाच कॉल आला आहे म्हणून ती बडबड करत राहते आणि फोनमध्ये पाहते तर रविराजचा फोन आलेला असतो. हा किल्लेदार काय हात धुवून पाठीमागे लागलाय काय माहीत असं म्हणून ती कॉल रिसीव्ह करते आणि विचारते, काय झालं बाबा? मग आता रविराज म्हणतो, बाळा तू पोहोचलीस का व्यवस्थित? ती ती म्हणते, हो बाबा. अहो अजून तुम्ही किती काळजी करणार, अहो तीन चार मिनिटांचा तर रस्ता होता ना. मग आता रविराज म्हणतो, तसं नाही बाळा, समोरच्या चौकात जास्त काळोख असतो ना, त्यामुळे मला जरा काळजी वाटली, बाकी काही नाही. Priya म्हणते, हो बाबा आहे मी व्यवस्थित, बरं मी ठेवू का, अर्पिता माझी वाट पाहते. मग आता ठीक आहे असं रविराज म्हणतो आणि फोन ठेवतो. त्यावेळी फोन ठेवल्यावर आता प्रोजेक्ट तर मी करणारच आहे, तू प्रोजेक्ट कॉन्ट्रॅक्ट मॅरेज फाईल. ती म्हणते, काहीही झालं तरी आज हा प्रोजेक्ट पूर्ण व्हायलाच हवा असं म्हणून ती दबक्या पावलांनीच आता तेथून पुढे पुढे जाते. तर इकडे Sayali आणि Arjun अजूनही कॉफीच बनवत असतात. तर आता Sayali कॉफीचा डबा उघडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला ते जमतच नसतं, म्हणून Arjun लगेच तिच्या हातावर हात ठेवतो आणि तिला मदत करतो. तेव्हा Sayali आता त्याच्याकडे पाहतच राहते. Arjun म्हणतो, हे पहा उघडला डबा. मग आता Sayali हो असं म्हणते आणि पुन्हा त्याच्याकडे पाहून छान अशी स्माईल देते. तर Arjun पुन्हा एकदा तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुसरीकडे Priya ही केबिनमध्ये येते, लगेच ती मोबाईलची टॉर्च लावते, त्याचबरोबर पर्समधून लगेच ती किल्ली काढते आणि त्या टेबलजवळ येते. Sayali ची कॉफी बनवून होते तेव्हा Arjun आणि ती आता कॉफी पिणार असतात. तर दुसरीकडे Priya आता लगेच त्या ड्रॉवरजवळ जाऊन ते लॉक उघडण्याचा प्रयत्न करते. आता ते लॉक उघडल्यानंतर ती म्हणते की ही ती तर इम्पॉर्टंट फाईल आहे असं म्हणून ती ती फाईल आता उघडून पाहते. सगळं काही अगोदर चेक करून घेते आणि खूपच खुश होत म्हणते की बापरे, ही तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे Arjun आणि Sayali च्या. तेव्हा तिला आता खूपच आनंद झालेला असतो. दुसरीकडे Arjun आणि Sayali हे दोघेही मस्त कॉफी एन्जॉय करत असतात आणि कॉफी पिता पिता Sayali अगोदरच्या सर्व आठवणी सांगत असते की जेव्हा मी रात्री इथे काम करायला आले होते तेव्हा अचानक लाईट गेली होती आणि तुम्ही तर मला खुर्चीच फेकून मारायला निघाला होतात. Arjun आता खूप हसतो आणि म्हणतो, मिसेस Sayali, हो खरंच मला माहीत नव्हतं की तेव्हा तुम्ही तेथे होत्या. त्यावेळी Sayali आता त्याच्याकडे पाहून हसते.
मग दुसरीकडे Priya म्हणते, काय गं इथे लपून बसली होती का? आता योग्य ठिकाणी जाण्याची वेळ आली आहे, चल पटकन. इकडे Arjun म्हणतो, मस्त कॉफी होती आणि आज कुठेही न सांडता मी कॉफी पिलीये. तेव्हा Sayali म्हणते, सर. मग Arjun म्हणतो, सॉरी. बरं मी मगच धुवून आले असं म्हणून ती आता उठते. तेव्हा Arjun म्हणतो, नाही तुम्ही कॉफी केली ना, आता मी हे कप धुणार असं म्हणून तो तेथून जातो. दुसरीकडे Priya आता मस्त फाईल घेऊन केबिन बाहेर निघणारच असते. इकडे Arjun हा कप धुवून येतो तेव्हा तो आता Sayali ला अचानक धडकतो, कारण काळोखात त्याला एवढं काही दिसत नसतं. मग आता ते दोघेही एकमेकांना म्हणतात सॉरी. Arjun म्हणतो, मग निघायचं का आता? Sayali म्हणते, हो निघूयात. इकडे Priya ही Arjun आणि Sayali च्या अगोदरच केबिनमधून बाहेर पडते. काही वेळानंतर Arjun Sayali बाहेर येतात खरं, पण आता Arjun म्हणतो की तुम्ही केबिनमध्ये असणारा ए सी ऑफ केलाय की नाही पाहता का एकदा? Sayali म्हणते, मगाशी पाहिलं होतं पण एकदा खात्री करून घेते. Arjun म्हणतो, मी लॉकरकडे पाहतो. म्हणून ते दोघेही आपापल्या कामाला जातात. त्याचवेळी आता दुसरीकडे Priya ही गाडीजवळ येते आणि पटकन गाडीत बसून तेथून जाते. Sayali जेव्हा ए सी चेक करण्यासाठी केबिनमध्ये येते तेव्हा टेबलवर असणाऱ्या सर्व फाईल्स तेथून अस्ताव्यस्त खाली पडलेले असतात आणि सर्व पेपरसुद्धा. त्यामुळे Sayali ला समजतं काहीतरी गडबड आहे. ती आता इकडे तिकडे पाहते. ती खूप घाबरते. पटकन ड्रॉवर उघडून पाहते, त्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईलच नसते. त्यावेळी Arjun ला ती खूप जोरात आवाज देते की Arjun सर पटकन इकडे या. Arjun धावतच तिथे येतो आणि विचारतो, काय झालं मिसेस Sayali? मग आता Sayali म्हणते की पहा ना, आपली कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल नाही आहे इथे. तेव्हा Arjun ला जबर धक्का बसतो. त्यावेळी तो क्षणातच लगेच बाहेर पळतो. बाहेर गेल्यानंतर इकडे Priya ही गाडीतून मस्त फाईल घेऊन चाललेली असते. बरोबर Arjun पाहतो आणि त्याला तर धक्का बसतो. तो म्हणतो, म्हणजे माझा डाऊट बरोबर निघाला, इथे तन्वी आली होती असं म्हणून तो आता खूपच टेन्शनमध्ये येतो. तेवढ्यातच Sayali आता तेथे येते आणि म्हणते, काय झालं सर? त्यावेळी Arjun म्हणतो, मी तुम्हाला म्हणालो होतो ना, तन्वी तन्वी होती इथे, आत्ताच गेली ती गाडीतून. मग आता Sayali खूप घाबरते. Arjun म्हणतो, आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पेपर तिच्या हाती लागले आहेत, काय करायचं आता? Sayali देखील प्रचंड घाबरते. त्यानंतर Arjun आणि Sayali हे दोघेही घरी येतात, परंतु आता ते मेन डोरने येतच नाही, एका खिडकीतून ते उडी मारतात आणि हळूच दबक्या पावलांनी ते आपल्या रूममध्ये जातात. काही समजत सुद्धा नाही की हे दोघे बाहेर गेले होते ते. काही वेळानंतर आता घराचं दार कोणीतरी जोराजोरात ठोठावत असतं. त्याचवेळी अश्विन चैतन्य लगेच रूममधून बाहेर येतात. इकडे कल्पना त्याचबरोबर प्रताप देखील बाहेर आलेले असतात. मग त्यानंतर अस्मिता पूर्ण आजींना घेऊन देखील बाहेर येते.
त्यावेळी काय झालं असं एकमेकांना सर्वजण विचारू लागतात आणि आत्ता ह्यावेळी नक्की कोण आलं असेल. त्याचवेळी प्रताप म्हणतो, थांबा हा, हे विचित्रच काहीतरी घडतंय. म्हणून तो आता लगेच दरवाजा उघडतो. समोर Priya असते. त्यावेळी प्रियाला पाहता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा आता प्रताप विचारतो, काय गं तन्वी, तू इथे आत्ता ह्यावेळी? पूर्णाजी म्हणतात, अरे अगोदर तिला आतमध्ये तर येऊ दे, ती कशासाठी आली आहे हे तर आपल्याला कळू देत. तेव्हा रविराज तर बरे आहे ना? पूर्णाजी खूप काळजीने विचारतात, आणि तू बरी आहे ना? मग आता Priya म्हणते, पूर्णा आजी माझ्या घरी सगळं काही ठीक आहे, बाबासुद्धा बरे आहेत, पण तुझ्या घरी काहीच ठीक नाही आहे. तेवढ्यातच Sayali आणि Arjun देखील तेथे येतात. त्यावेळी काय झालं असं सर्वजण विचारू लागतात. मग Priya आता म्हणते की पूर्ण आजी अगोदर तू इथे बस बरं, असं म्हणून ती पूर्ण आजींना बसवते. तेव्हा अस्मिता सारखीच विचारू लागते, अगं सांग ना काय झालं ते. मग आता Priya म्हणते, कसं सांगावं ना कळतच नाही, मला एवढी हिंमत गोळा करावी लागली ना यासाठी तुम्हाला मी सांगूच शकत नाही. आता ती सारखाच सस्पेन्स वाढवत असते म्हणून कल्पना म्हणते, अगं तन्वी सांग ना बाई नक्की काय झालं ते. तेव्हा Priya म्हणते, मामी आपल्या जवळची माणसं सतत मुखवटे पांघरूनच वावरत असतात, सतत आपल्याशी खोटं बोलत असतात, हे कसं सहन करायचं तूच सांग ना. त्यावेळी Sayali आणि Arjun खूप घाबरलेले असतात. मग आता अस्मिता म्हणते की अगं खरं खरं सांग ना, एवढ्या रात्री आम्हाला तू उठवलं ही कादंबरीतील वाक्य ऐकवण्यासाठी का? मग आता Priya म्हणते, तसं नाही आहे गं, तुम्ही सर्वजण माझी फॅमिली आहात, तुम्हाला समजलं पाहिजे कुठे काय कसं होतं ते. त्यावेळी आता प्रताप विचारतो, अगं पण झालंय काय तन्वी, कोणत्या खऱ्या सिच्युएशनबद्दल तू बोलतीये कळतच नाही आम्हाला. त्यावेळी Priya आता लगेच Arjun Sayali जवळ जात त्या दोघांकडे अगदी टक लावून पाहत म्हणते की Arjun आणि Sayali च्या नात्याची. तेव्हा Arjun म्हणतो, काय गं तन्वी, तू सेम पुन्हा आग लावायला आली आहेस का? तुझं जर झालं असेल ना आग लावून तर निघ इथून अगोदर. अरे अश्विन तिला सोडून ये बाहेर, असं म्हणून Arjun आता तिला सारखा सारखा जायला सांगतो. तेव्हा तो आता लगेच Sayali ला रूममध्ये घेऊन चाललेला असतो. मग आता Priya म्हणते, थांब Arjun, थांब म्हटले ना थांब. अरे मला माहीत आहे की मी इथे तुला थांबलेला अजिबात आवडणार नाही, कारण जर मी इथे थांबले तर तुझं सत्य लगेच बाहेर येईल, बरोबर ना Arjun? त्यावेळी कोणतं सत्य असं पूर्णाजी आता सारख्या सारख्या विचारू लागतात. मग आता Priya म्हणते, पूर्णाजी मी तुला अगोदर जे सत्य सांगितलं होतं ना ते खरं आहे. Arjun आणि Sayali हे दोघेही खरे नवरा बायको नसून त्या दोघांचं एका वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे. त्या दोघांचं लग्न खोटं आहे, त्यांचं अजिबात एकमेकांवर प्रेम नाही आहे. म्हणून Priya आता Sayali आणि Arjun च्या नात्याचा मोठा बॉम्बच फोडते. त्यावेळी घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण प्रियाकडे आता पाहू लागतात. तेव्हा आता Arjun आणि Sayali दोघेही खूपच घाबरलेले असतात. चैतन्य म्हणतो, Priya तुझं सांगून झालं असेल तर तू आता जाऊ शकतेस. अगं पण तू हे कुणाच्या सांगण्यावरून बोलतीये मला माहीत आहे ना. पूर्ण आजीने एकदा मला फोन केला होता आणि त्याबद्दल विचारलंसुद्धा होतं आणि जे काही उत्तर द्यायचं आहे ना ते मी तेव्हा दिलंसुद्धा होतं. तू काही पण बडबडू नको, तुझ्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. तू एकदा तुझ्या मनाला विचार चैतन्य, असं Priya उलट त्यालाच बोलते. त्या दोघांनी एकमेकांबरोबर डील केला आहे, त्या दोघांमध्ये प्रत्यक्षात खरा नवरा बायकोचं नातं नाही आहे असं म्हणून ती आता Arjun Sayali कडे पाहत विचारते, काय मी खोटं बोलतीये की खरं बोलते? तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात की अगं तन्वी, मी तुला एकदा सांगितलंय ना हे सगळं खोटं आहे, कारण तू जेव्हा मला सांगितलं होतं तेव्हा मी चैतन्याला सर्व काही विचारलं होतं, परंतु हे सगळं खोटं आहे, तू पुन्हा सांगायला का आलीस? त्यावेळी Priya म्हणते, पूर्णाजी मी तेव्हा आले होते तेव्हा माझ्यावर कुणी विश्वास ठेवला नव्हता, तेव्हा माझ्याकडे पुरावा नव्हता, परंतु आता त्या दोघांच्या खोट्या लग्नाचा माझ्याकडे खणखणीत पुरावा आहे असं म्हणून ती आता ती फाईल दाखवते. त्यावेळी Arjun आणि Sayali खूपच घाबरतात, त्या दोघांना काही सुचत नाही, एकमेकांकडे ते पाहतच राहतात. मग आता Sayali ला आठवतं की कशाप्रकारे आम्ही दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. तेव्हा आता चैतन्य आणि Arjun हे दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. पुढे आता Priya म्हणते, या फाईलमध्ये Arjun आणि Sayali च्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या खोट्या लग्नाच्या अटी व नियम आहेत, त्यावर त्या दोघांच्या सह्यासुद्धा आहेत आणि तारीख एक वर्षापूर्वीच्या अगोदरची आहे असं म्हणून ती सर्वांना जबर धक्काच देते. चैतन्य आता प्रचंड घाबरलेला असतो, तर अस्मिता मात्र गालातल्या गालात आता हसू लागते. ती आता मोठ्या तोऱ्यातच पूर्णाजींसमोर जाते आणि त्यांना म्हणते, ही फाईल पहा तुम्ही, या फाईलमध्ये त्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आहेत. पूर्णाजी लगेच ती फाईल घेतात आणि Arjun व Sayali कडे पाहतच राहतात. तेव्हा घरातील सर्वांना आता खूपच टेन्शन आलेलं असतं की खरंच Arjun व Sayali चं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे का? Arjun आणि Sayali दोघेही आता एकमेकांकडे पुन्हा एकदा पाहू लागतात, कारण त्या दोघांना भीती वाटत असते. मग आता पूर्णाजी ती फाईल हातात घेत त्या दोघांकडे पाहतात. अस्मिता विचारते, काय गं Priya, तू खरं बोलतीये का? मग आता ती म्हणते, अगदी शंभर टक्के नाही, एकशे एक टक्के खरं बोलतीये मी. आता म्हणूनच बघ ना त्या दोघांची कशी दातखिळी बसली आहे, काय बोलतात का ते सांग बरं तू. पूर्णाजी, तू नक्की ते नीट पेपर वाचून घे, म्हणजे तुला समजेल तुझा नातू आणि नातसून कसे आहे. त्या दोघांनी किती खोटं लपवले, आजपर्यंत नुसतं खोटंच वागत आले. कल्पना तर पूर्णपणे कोमातच गेलेली असते, तिला तर काही सुचतच नसतं काय करावं. नंतर प्रताप विचारतो, Purnai खरं सांग ना गं, फाईलमध्ये नक्की Arjun व Sayali च्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पेपर आहेत का ते सांगा मला. तेव्हा आता पूर्णाजी या नुसत्या त्या फाईलकडे पाहतच राहतात. तेव्हा शंभर टक्के ते पेपर खरे आहेत असं आता Priya सारखी सारखी म्हणत असते. आणि तुम्ही Sayali वर एवढं प्रेम केलं, तिच्यावर विश्वास दाखवलात, परंतु तिने तुमचा विश्वासघातच केला आहे. आता तुम्हाला वाटत असेल हे सगळं खोटं निघावं, परंतु तसं नाही होणार. मी आता पुरावाच तसा आणला आहे की तुम्हाला या सर्वांवर आता विश्वास ठेवावाच लागेल. तेव्हा कल्पना आता Sayali आणि Arjun कडे पाहतच राहते, तर ते दोघेही खाली मान घालून आता उभे असतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये पूर्णाजी या खूपच चिडतात. Arjun Sayali समोर जाऊन उभ्या राहतात. मग आता रागातच Priya म्हणते, पाहिलं का पूर्णाजी, बघ ते तुझ्याकडे पाहतायत का तरी, कारण त्या दोघांनाही गिल्टी फील होतंय. तू कॉन्ट्रॅक्ट वाचला आहेस ना, आता त्या दोघांना चांगला जा विचार. त्यावेळी आता पूर्णाजी पटकन मागे होतात आणि प्रियाच्या सणासण कानाखाली मारतात. हे पाहताच आता घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.